सावधान. काय दसरा, ए हॅपी दसरा, दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. का हॅपी दसरा, दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा, दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लाडक्या Naresh Kamtekar Vlogs या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, पहिल्यांदा तुमका दसऱ्याच्या खूप खूप अशा शुभेच्छा. तर मित्रांनो, आज आपल्या गावचा दसरा आणि ह्या गावच्या दसऱ्याच्या निमित्ताने आज आपल्या गांगेश्वराच्या मंदिरातील आपले सगळे देव आहेत हे आपल्या रवळनाथाच्या मंदिराच्या इकडे जातात आणि खूप अशी तिथे मजा येते, देवांची लग्न वगैरे लागतात. आणि हा आज दसऱ्याचा व्हिडिओ आज मी तुमच्यापर्यंत घेऊन येणार मित्रांनो. तर मित्रांनो, खूप असे ह्या व्हिडिओला लास्टपर्यंत कनेक्ट राहा, कारण देवाची लग्न, त्याच्यानंतर सोनं लुटणं, मेन म्हणजे जो कार्यक्रम आहे सोनं लुटण्याचा, म्हणजे पूर्वपारिक प्रथेपासून चालत आलेल्या ह्या रूढी परंपरा आजही आपल्या गावात तशाच पाळल्या जातात आणि त्याच पद्धतीने आणि त्याच श्रद्धेने सुद्धा पाळल्या जातात. तर मित्रांनो, चला ह्या व्हिडिओमार्फत आपण ह्या गावचा जो दसरा आहे तो तुमच्यापर्यंत मी घेऊन येणार आहे. तर चलो, तर आत्ता आपण बरोबर आलेलो आहे ते म्हणजे आपल्या गांगेश्वराच्या मंदिराच्या इकडे सर्व गावकरी तिथे जमलेले आहेत. तर चला, हे आमचा गावचा मंदिर हा गांगेश्वराचं मंदिर. आणि ह्या गांगेश्वराच्या मंदिरातून आपल्या आता देव इथे आता गाराणं वगैरे झालं वाटतं, कारण का ज्या मनाने इथे ढोल वाजले त्या मनाने इथे गाराणं वगैरे झालेलं आहे. तर आता बरोबर ह्या मंदिरातून आपल्याला देव निघतील आणि बरोबर गांगेश रवळनाथाच्या मंदिराकडे जातात. आपले आता देव निघालेले आहेत आणि इथे बघा पावसाने पाऊस पडतोय भरपूर. गोव्याक पहिले आज दसरा, आज गोव्याक नको. <laughs> हॅलो, तुम्ही जर बघाल चल. तर आता हे जे सर्व देव आहेत ना, हे आपल्या रयतेसोबत म्हणजे थोडक्यात आपण त्याला आपल्या गावकऱ्यांसोबत हे बरोबर आता बाजारपेठेत आलेले आहेत आणि बाजारपेठेत एकच जल्लोष चालू झालेला आहे आणि आता सर्वजण इथे आलेले आहेत बघा. आणि आता पहिले आपल्या ह्या विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात जातील आणि त्याच्यानंतर पुढे जातील. आणि ह्या असा आमच्या बाजारातला विठ्ठल रखुमाईचं मंदिर.
आणि आता ह्या विठ्ठल मंदिरात इथे सर्वजण महिला वर्ग.
काय चाललं काय चाललं?
तर हा असा आमचा रवळनाथाचं मंदिर आणि बरोबर ह्या रवळनाथाच्या मंदिराच्या इकडे बरोबर आपल्या ह्या देवांची लग्न लागलेली आहेत, पण ती संध्याकाळी म्हणजे जवळजवळ एक साडेचार पाचच्या नंतर. त्याच्यामुळे आता आज देव आता इथे राहतले आणि संध्याकाळी परत जमा होऊन इथे खूप अशी गर्दी होतली आणि इथे देवाची लग्न वगैरे लागतले. तर हे बघा आणि हे बघा ह्या हा सोना म्हणजे आज आपट्याच्या पानांका भरपूर अशी महत्त्व असतात. म्हणजे सोना लुटण्याचा कार्यक्रम हे आपल्या संध्याकाळी होतला. तर संध्याकाळी नक्की हा व्हिडिओ कनेक्ट राहा लास्टपर्यंत, म्हणजे तुमका सोना लुटणं म्हणजे काय आणि त्याची मजा काय असते तुमच्यापर्यंत आपण तुमका कळतली. तर हे बघा.
तर आत्ता बरोबर संध्याकाळचे एक साडेचार ते पाच वाजलेले आहेत आणि सर्व मंडळी आपली गावकरी मंडळी आपल्याकडे जमा झालेली आहेत. आणि आता थोड्याच वेळात आपल्या ह्या देवाची लग्नसुद्धा लागतली. ते बघा पूर्ण गावातली आणि बाहेरून सुद्धा जी मंडळी इल्ली आहेत ती पण आहेत. तर चला.
तर ही हत ना ही हत आपट्याची पानं आणि ह्या आपट्याच्या पानांका आज खूप असं महत्त्व, म्हणजे आपण जर सोनं लुटणार तर ह्याच पानं आपण लुटणार आहोत आणि खूप अशी मजा येते तुम्ही जर बघाल तर आपली सगळी गावकरी मंडळी आता इथे जमा झालेली आहेत पूर्ण ह्या कार्यक्रमाच्या इकडे. आता लग्न वगैरे लागणार आहेत देवांची. आणि हो आमचा मित्र आणि यूट्यूबरसुद्धा गणेश पराडकर.
हा मस्त.
तर हा दादा,
तर तुम्ही जर बघाल तर जे महिला वर्ग जो पूर्णपणे देवळात बसलेला होतो पूर्णपणे सर्वजण बाहेर इल्लं. कारण आता जो कार्यक्रम आहे तो म्हणजे सर्वात मेन कार्यक्रम म्हणजे दे देवांची लग्न आणि त्याच्यानंतर सोना लुटण्याचा कार्यक्रम. तुम्ही जर बघाल तिथे ढोल वाजण्यास चालू झालेला, म्हणजे इथे शुभ कार्य असं चालू झालेला.
तर इथे जो सोना हा म्हणजे आपट्याची पानं ह्यांची पूजा केली जातात, त्याच्यानंतर देवांची पूजा केली जातात आणि त्याच्यानंतर इकडचे जे भटजी काका आहेत हे ह्या देवांची लग्न लावतात. आणि ह्याचा जो पूर्ण जो मान आहे इकडचे आमचे ते देसाई म्हणजे खोत ह्यांचो असता. तर आता त्यांच्यामार्फत ही पूजा वगैरे अर्चा केली जातली आणि भटजी काका त्यांचा लग्न लावतले म्हणजे ह्या सोन्याचा आणि त्याच्यानंतर देवांचा आणि त्याच्यानंतर ह्या सोना लुटण्याचा कार्यक्रम. तर नक्की ह्यो व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, खूप अशी मजा येतील या. तर हे बघा काकडी, मी मगाशी बोलले ना, तर काकडीचो नैवेद्य हे दाखवला होता. तर हे बघा, तर लग्न लागतं म्हणजे अक्षता तर व्हायच ना, बरोबर ना. तर आता हे अक्षता आहे बघा, जे आता लग्न लागतं त्याच्यामुळे आपण जे अक्षता टाकतो, अक्षतांचा वर्षाव करतो, ते आता हे सर्व आपलं बंडो आमच्या रामगडातले मड्या मेडबावकर आता हे वाटता. आणि चला आता लग्नाची सुरुवात झालेली आहे.
बृहदुदरमशेषां मोदिराजं पुराणाम् अमरवरसुपूज्यां रत्नवर्णं सुरेशां पशुपतिसुतमीशं विघ्नराजं नमामि. सुमुहूर्त सावधान लक्ष्मी कौस्तुभ पारिजातकसुरा धन्वन्तरै चन्द्रमा गावः कामदुधा सुरेश्वर गजो ब्रह्मादिदेवाङ्गना अश्वसप्तमुखो विषां हरिधनो शङ्खो मृदां चाम्बुदे रत्नानीह चतुर्दशा प्रतिनां कुर्यात् सदा मङ्गलं. सुमुहूर्त सावधान.
सावधान
रामो राजमणिः सदा रामं रमेशां भजे. रामेणाभिहता निशाचरजमो रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं. रामे चेत्तलयः सदा भवतु मे. कुर्यात् सदा मङ्गलं. शुभसुमुहूर्त सावधान.
सावधान
आली लग्नघडी समीपनवरा घेवोनिया वाघरा गृह्योक्ते मधु कुर्यात् सदा मङ्गलं.
सावधान.
आणि हेका म्हणतात सोना लुटणं. ए काय करते? ए दोन तीन घ्या. तर इकडे तुम्ही बघाल तर सर्वजण ह्या सोना लुटूची एवढी मजा घेतात. आणि आता ही सोना घेऊन आता आपण पहिला जा मंदिर आता म्हणजे मल्लिकार्जुनचा, म्हणजे आपल्या ज्या बारा ज्योतिर्लिंगापैकी जर मल्लिकार्जुन जे शंकराचं देवस्थान आहे तसाच एक देवस्थान आपल्या ह्या रामगडात सुद्धा. आणि खूप असं पुरातन असं ह्या मंदिर आहे, खूप जुना असं मंदिर आहे आणि खूप पवित्र सुद्धा असं मंदिर आहे. आता हय आता सोना द्यायचा आणि त्याच्यानंतर प्रत्येक आपले जे देवळात किंवा आपले सर्वजण आहात त्यांका ह्या सोना एकमेकाक द्यायचा असता आणि शुभेच्छा द्यायच्या असतात. तसेच आता पहिला जो मंदिर ह्या मल्लिकार्जुनाचा, तर हय आता सोना देवसाठी सर्व मंडळी हय जातात, गर्दी करतात. ह्या अशा शंकराच्या अतिशय पवित्र असं ह्या मंदिरा. तर आता इथे इथून आता आपण खाली जाऊया.
तर आता बरोबर आपण गेलो होतो म्हणजे रवळनाथाच्या मंदिराकडे आणि ह्या रवळनाथाच्या मंदिराच्या इकडे देवशेव टाकून त्याच्यानंतर सर्वजण आता चा सोना देतले ते म्हणजे ह्या सर्व देवांका देतले आधी. आता हे सर्व देवांका ह्या सोना वाहवल्यानंतर त्यांची कृपा आशीर्वाद घेतल्यानंतर प्रत्येकजण एकमेकाक सोना देतले आणि तो क्षण आता जवळ येलेला आणि दसऱ्याच्या शुभेच्छा देताना प्रत्येकजण तुमका आता दिसतले. तो खूप असं आमचा दसरा जो सण इकडे खूप फेमस हा, त्याच्यामुळे भरपूर कणकवलीपासून ते मालवणपासून लोक, मुंबईपासून लोक आपल्या ह्या दसऱ्याच्या सणाक येतात.
साईराम. ओम साईराम. अरे तुला शोधतोय काय आलं?
आणि प्रत्येकजण आपलं हे आपट्याची पानं सोनं म्हणून आता प्रत्येकाक देतात आणि शुभेच्छा देतात एकमेकाक.
दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. अरे दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. होय होय, दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. वा, दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. Happy Dussehra, happy Dussehra, happy Dussehra,
Happy Dussehra.
happy Dussehra, happy Dussehra रे.
Happy Dussehra.
सुंदर असं बघा, खतरनाक.
अरे हॅपी दसरा युट्यूबर, हॅपी दसरा.
हॅपी दसरा
अरे भाई, हॅपी दसरा, हॅपी दसरा.
राजा, हॅपी हॅपी दसरा. आता कसं घेऊया असा? हॅपी दसरा, हॅपी दसरा, ए happy Dussehra, happy Dussehra, happy Dussehra. ए दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा का? हॅपी दसरा, दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा म्हणा.
शुभेच्छा.
हा, दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. हे घे, तुला एक घे.
काय आम्ही सोडित ना हॅपी दसरा. साऊंड सिस्टीम.
दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा, दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. ए दिना चल, लाईन बघ कुठपर्यंत लागली हा. ए दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा, हॅपी दसरा. काय दसऱ्याच्या शुभ दसरा घे, तुला तुला पण एक घे, भरपूर घे.
शुभ दसरा.
ए संजय, दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा, दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. हो हो हो, हे घे, तुला एक घे.
दसऱ्याच्या शुभेच्छा तुम्हाला.
भरपूरचा सोना कर, लवकर लगीन होऊन दे.
अरे माझ्या पाया.
हे दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा, दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. हे घे, तुला एक घे. चला तर आपण आता दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. दसरा, अरे नाही, माझ्या चलो, तुम्हाला दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा काका. हे घ्या, तुम्हाला एक घ्या. चला आता आपण पुढच्या देवळात जाऊया. दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा, दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. तुला दिलंच ना मला तू? ना, परत एकदा हॅपी दसरा. तर आता इथे लग्न झालेले आहेत आणि आता आपण प्रत्येक ज्या देवळात आहेत जाणार आहे आणि त्याच्यानंतर आपले देव परत आता देवळात जाणार आहे. आता आपण आता देवळात जातलो. तर चलो. ए तवशी, तवशी किती तोरलं?
नाही, मी सुद्धा नाही.
नाही ना, मग काय नाही.
त्यांनी खाल्लं
तर ए एस टी फ्री आहे ना? सोना काय तर द्या आणि एस टी काय तर फ्री. हां, हॅपी दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. हे घ्या तुम्हाला सोनं. चलो खाली जाऊच ना, देवळात जाऊया ना. हो, पार्टी कधी?
ते तुम्ही म्हणाल त्यावेळी.
का सकाळी जाऊया मालवणात?
बघा बघा काय काय.
मालवणात जायचं मला <laughs> ट्रायल.
हो, तीस रुपयाचा सोना घ्यावा, तीस रुपयाचा सोना घ्यावा. हे बघ, ही सोना घेऊ काय बघ, थंय येऊक नको तुका. हा हे बघ, ही चल देवळात जाऊचा. आणि ही आमची ढालकाठी. दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
<laughs>
दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
तुला दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. <laughs>
हो, हे घेवा, सोडा घेवा.
खूप खूप शुभेच्छा दसऱ्याच्या तुम्हाला पण.
तुम्हाला पण हॅपी दसरा.
सोनं घ्या आणि दसरा सोन्यासारखे राहा.
सोन्यासारखे राहा. दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा तुमका. <laughs> उद्या उद्या नक्की.
आता उद्या संध्याकाळपासून उद्या संध्याकाळपासून चालू करेल.
होय होय, नाही येतले काय नाही.
दसऱ्याच्या तुमका खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा. अरे पाय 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 नका.
हे घ्या तुमका.
हा, हे व्हिडिओ व्हिडिओ.
आत्ता आपले देव बरोबर जायला आपले बाजारातून आता परत चाललेले आहेत. तर चला आपण आता त्यांच्याबरोबर आपल्या देवळात जायचं आहे. तर मित्रांनो, फायनली आता आपले देव परत आपल्या ह्या गांगेश्वराच्या मंदिरात सर्व रिटर्न आलेले आहेत. तर सकाळी आम्ही बरोबर दहाच्या मनाने गेलो आणि आता जवळजवळ वाजलेले आहेत एक साडेसात संध्याकाळचे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओतून आपल्याला सर्वच गोष्टी आपल्याला दाखवता येत नाहीत, पण आपल्या ज्या पूर्वजांकडून आलेल्या ज्या प्रथा, परंपरा, रूढी, परंपरा ज्या आहेत ह्या दाखवण्याचा छोटासा माझा प्रयत्न असतो, आपल्या गावातील सण असून दे. तर मित्रांनो, असा हा आपला माझा जो प्रयत्न हा जर तुमका जर आवडत असाल तर नक्की मला कॉमेंट्स बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की ह्या व्हिडिओ लाईक करा, नक्की शेअर करा आणि ह्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, पुढे व्हिडिओ आता आपण देवळात जातलेत आपले देव आणि आपला आजचा जो आपला दसरा आहे हो पूर्णपणे संपन्न होतो. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. Bye bye.